नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेले तेरा चौदा दिवस पंधरा दिवस अजितदादांचा जो काही विमान अपघात झाला त्यामुळे अख्खा महाराष्ट्र हा शोकाकुल झाला. पवार कुटुंबियावर सुद्धा अत्यंत मोठा असा दुःखाचा डोंगर आला. ह्या सगळ्यामध्ये आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवारांनाही त्यांची तब्येत बिघडली, त्यामुळे त्यांनाही पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये ॲडमिट करण्यात आलं. अर्थात आता त्यांची तब्येत ही सुधारतीये, आज किंवा उद्या त्यांना डिस्चार्जही मिळेल. पण या सगळ्या दुःखाच्या बातम्यांनंतर पवार कुटुंबातनं एक सुखद आणि आनंदाची बातमीसुद्धा अगदी कालच समोर आलेली आहे. ती बातमी म्हणजे Supriya Sule यांची जी लेक आहे revati sule, ही आता लवकरच विवाह बंधनामध्ये अडकली जाणार आहे. आणि या संदर्भातला ट्विट किंवा या संदर्भातली माहिती ही revati sule यांच्या एका मैत्रिणीनेच दिलेली आहे. पण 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 हा जो विवाह जुळवला आहे, हा हा जुळवण्यामध्ये कुणाचा पुढाकार आहे तुम्हाला माहिती आहे? हा विवाह जुळवण्यामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा खूप मोठा मोठं मध्यस्थी आहे. revati sule यांचे जे पती होणारे पती आहेत किंवा Supriya Sule यांचे जावई जे आहेत यांचं संघाबरोबरचं काही कनेक्शन आहे का, तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थात सबस्क्राईब करायला विसरू नका. मुळामध्ये Supriya Sule यांची मुलगी revati sule ही आता विवाह बंधनात अडकतीये. तिचं लग्न होणार आहे किंवा तिचं लग्न ठरलं आहे ते म्हणजे नागपूरचे जे लखानी कुटुंब आहे या लखानी कुटुंबातले sarang Lakhani जे आहेत यांच्याबरोबर रेवतीचं विवाह हा निश्चित झालेला आहे. आता हा विवाह जसं मी म्हटलं तसं Devendra Fadnavis, Nitin Gadkari यांच्या मध्यस्थीमुळे या सगळ्या रेशीम गाठी जुळत आलेल्या आहेत किंवा जुळलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. मग आता हे लखानी कुटुंब जे आहे नागपूरचं, हे लखानी कुटुंब आहे तरी कोण हे आपल्याला बघावंच लागेल. खरं तर लग्न किंवा या गोष्टी ज्या आहेत या इतक्या पर्सनल असतात की ज्याच्यावर खरं तर आपण तसं भाष्य करूही नाही. पण शेवटी आज पवार कुटुंब आहे, Supriya Sule आहेत, त्यांची ती लेक आहे, हे सामाजिक कार्यामध्ये सुद्धा आहेत आणि त्यामुळे कुठलीही जेव्हा छोटीशी गोष्ट होते तेव्हा त्याची चर्चाही होतेच आणि तसंच लखानी कुटुंबियाच्याकडनं सुद्धा त्याच बाबतीमध्ये चित्र देखील अगदी तसंच आहे. लखानी कुटुंबसुद्धा समाजकारणामधलं, राजकारणामधलं आहे आणि मग त्याची चर्चाही होणार. म्हणून आपण ही चर्चा म्हणून नाही करत होत, एक वेगळा म्हणजे विलिनीकरणाची एकीकडे चर्चा दोन राष्ट्रवादींची सुरू आहे, एकीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जो आहे हा नरेंद्र मोदी केंद्रातल्या सत्तेला सत्तेच्या विरोधात आहे, इथे राज्यामध्येही विरोधात आहे. पण लगीन गाठ जुळवली कोणी तर गडकरी आणि फडणवीसांनी. हे नेमकं काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. मुळामध्ये आपण आधी हे समजून घेऊयात की राजस्थानमधनं हे जे सगळं मारवाडी समाजातले जे काही कुटुंब आहेत ही खूप वर्षांपूर्वी जी स्थलांतरित झाली ती महाराष्ट्रातल्या काही वेगवेगळ्या शहरांमधनं ते विसावले, ते तिकडे तिकडे त्या थांबले, त्यांनी आपली कुटुंब तिकडे स्थिरावली आणि मग त्या त्या शहरांमध्ये ही कुटुंब तिथे व्यवसाय करू लागली. त्याचप्रमाणे हे जे लखानी कुटुंब आहे हे लखानी कुटुंबसुद्धा मूळचं कुठलं तर ते बुलढाण्यातलं. ते बुलढाण्यामधले मलकापूर जे आहे त्या मलकापूरमध्ये हे लखानी कुटुंब आलं, तिथे ते स्थिरावले, तिथे ते रुजले आणि मग अनेक व्यवसाय हे लखानी कुटुंबियांनी तिथपासून सुरू केले. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की लखानी कुटुंब जे आहे यांचे अनेक व्यवसाय आहेत, अनेक व्यवसाय आहेत. आता मुळामध्ये लखानी कुटुंब म्हणजे आता सा sarang lakhani जे आहेत म्हणजे रेवती लखानी यांचे होणारे पती, यांचे वडील कोण तर यांचे वडील म्हणजे अरुण लखानी. अरुण लखानी यांचे वडील किसन लखानी. आता किसन लखानी यांना एकूण चार भावंड आहेत. किसन लखानी एक आहेत, दामोदर लखानी एक आहेत आणि मग आणखीन दोन भावंड आहेत. आता sarang lakhani यांचे जे वडील आहेत अरुण लखानी यांना किसन लखानी यांनी दामोदर लखानी म्हणजे आपल्याच भावाला अरुण लखानी यांना दत्तक दिलं असतं. म्हणजे जेव्हा कोणी त्या कुटुंबामध्ये मुलबाळ होत नसेल तर एखादं आपल्याच भावाकडचा मुलगा मुलगी आपण दत्तक घेतो तशा पद्धतीने. म्हणजेच सारंग यांचे वडील जे आहेत ते दामोदर लखानी यांच्या कुटुंबामध्ये दत्तक गेले. आता दामोदर लखानी जे आहेत हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मलकापूरचे नगर संघ चालक आहेत. म्हणजे इतका थेट संबंध या लखानी कुटुंबाचा किंवा दामोदर लखानी यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबरोबरचा आहे. आता या दामोदर लखानींचे दत्तक पुत्र म्हणजे सारंग लखानींचे वडील अरुण लखानी. आता अरुण लखानी जे आहेत, मी जसं म्हणलं अरुण लखानी यांचे अनेक व्यवसाय आहेत, त्यातले सगळ्यात मोठा व्यवसाय किंवा एक ज्याला आपण ग्रुप म्हणून बघतो त्याच्याकडे, तो विश्वराज ग्रुप. हा विश्वराज ग्रुप जो आहे तो इन्फ्रामध्ये काम करतो, म्हणजेच मग रस्ते बांधणी असेल किंवा वॉटर सप्लाय असेल किंवा वेस्ट वॉटर प्रक्रियेमध्ये काम करणारी कंपनी आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे व्यवसाय हा विश्वराज ग्रुप करतो, तो इन्फ्रामध्ये काम करतो. त्याचबरोबर एक orange city water private limited ही सुद्धा अरुण लखानी यांची एक कंपनी आहे. आता नागपूर महापालिका जी आहे, या नागपूर महापालिकेतलं पा वॉटर सप्लायचं काम जे आहे ते अगदी मधल्या काही काळा वर्षांपर्यंत हे अरुण लखानींच्या या ऑरेंज सिटी वॉटर प्रायव्हेट लिमिटेडकडे होतं. आत्ता ते नाही आहे असं बोललं जात आहे, सांगितलंही जात आहे. त्याचप्रमाणे अरुण लखानी जे आहेत ते महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर अरुण लखानी हे लक्ष्मणराव मानकर ट्रस्ट या ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत. आता लक्ष्मणराव मानकर कोण? तर लक्ष्मणराव मानकर हे, हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अगदी पहिल्या फळफळीतले नेते म्हणूयात, किंवा खरं तर स्वयंसेवक संघामध्ये स्वयंसेवक म्हटला जातो की फार जुन्या पिढीतले ते एक स्वयंसेवक म्हणून लक्ष्मणराव मानकरांकडे बघितलं जातं. ते जनसंघाच्या माध्यमातून निवडणुकीमध्येही उतरले, राजकारणातही उतरले, त्याचप्रमाणे ते भाजपमध्ये देखील त्यांनी काही काळ काम केलेलं आहे. आणि त्या याच लक्ष्मणराव मानकरांच्या निधनानंतर जो एक ट्रस्ट स्थापन करण्यात आला त्या ट्रस्टचं अध्यक्षपद हे अरुण लखानी यांच्याकडे आहे. अरुण लखानी हे sarang lakhani यांचे वडील. थोडक्यात हा सगळा जो मी काही कुटुंबाचा प्रवास तुमच्या समोर मांडला तो एवढ्याचसाठी की लखानी कुटुंबाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अत्यंत जवळचे संबंध आहेत, भाजपाशी अत्यंत जवळचे संबंध आहेत. आणि आता त्याचप्रमाणे सारंग लखानींपर्यंत आपण येऊयात. सारंग लखानी हे सुद्धा विश्वराज ग्रुपमध्ये एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम बघतायत. तेही बॅडमिंटन स्पर्धक म्हणून त्यांनी यापूर्वी भाग घेतलेला आहे. ते बॅडमिंटन स्पर्धेमध्ये ते खेळलेले आहेत. अगदी रा-, राज्य स्टेट पातळीवर असेल, देशाच्या पातळीवर असेल, ते खेळलेले आहेत आणि त्यांचाही संघाशी एक चांगला संबंध आहे.
थोडक्यात कायम आपण असं म्हणायचो की शरद पवारांचं आणि संघाचं काहीतरी एक अव्यक्त नातं आहे. ते उघडपणाने कधीच संघाची पाठराखण करताना आपल्याला दिसणार नाहीत, पण जिथे जिथे संघ अडचणीत येतो तिथे तिथे शरद पवार हे संघाची बाजू घेतात, हे भाजपची बाजू घेतात, हे आपण अनेकदा बघितलेलं आहे. आता हे जे एक कनेक्शन आहे हे revati sule यांच्या रूपाने, यांच्या निमित्ताने, यांच्या विवाहाच्या निमित्ताने एक वेगळं संघाबरोबरचं कनेक्शन लखानी कुटुंब, ज्या लखानी कुटुंबामध्ये आता revati sule या जाणार आहेत, हे आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. बाकी यातनं कोणताही अर्थ हा आपल्याला काढायचा नाही आहे, फक्त एक छान माहिती, कारण बरेच या गेल्या तेरा चौदा दिवसानंतर अजितदादांच्या या सगळ्या दुःखद प्रसंगानंतर आज पवार कुटुंबातली ही जी एक सुखद बातमी आहे, या बातमी ही बातमी एक तर तुम्हाला देणं आणि या बातमीकडे थोडंसं डोकावून पाहणं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.